लोकशाहीमध्ये राज्यघटना ही अत्यंत महत्त्वाची असते आणि राज्यघटनेची जी पिरेम्बलची तत्त्व आहेत, समता, बंधुता, न्याय आणि स्वतंत्र, आम्ही असं मानतो की महात्मा फुलेंची समता, शाहू महाराजांचं बंधुत्व, बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय आणि शिवाजी महाराजांचं स्वतंत्र ही महाराष्ट्राने विचारधारा जी राज्यघटनेला दिलेली आहे त्या राज्यघटनेलाच धोका निर्माण झालेला आहे. अशा काळामध्ये ही राज्यघटना सुरक्षित राहायला पाहिजे, हा देश सुरक्षित राहायला पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे, म्हणून आम्ही महाआघाडी जी आहे म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar गट आणि उद्धव ठाकरे यांची shivsena यांची जी महाआघाडी आहे आणि अन्य पक्ष यांना आम्ही संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेचा अधिकृत पाठिंबा काल नाशिक येथे मीटिंग घेऊन देत आहोत. निश्चितच संभाजी ब्रिगेडची जी विचारधारा आहे त्या विचारधारेलाच धोका निर्माण झालेला आहे, म्हणजेच राज्यघटनेला धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळं संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी आणि संभाजी ब्रिगेडला मानणारा एक प्रचंड मोठा वर्ग आहे बहुजन समाजाचा, तो पूर्णपणे महाआघाडीच्या मागं उभा राहणार आहे. नाही नाही मुख्यतः छत्रपती शाहू महाराज हे सातत्याने लोकशाही पद्धतीने वेगवेगळ्या आंदोलनामध्ये सहभागी राहायचे. शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, मागं प्रचंड पाऊस झाला होता त्याच्यामध्ये सक्रिय राहिले होते kolhapur मध्ये, टोलच्या आंदोलनामध्ये सक्रिय राहिले. नाही नाही जे लोक भारतीय जनता पार्टी, shivsena शिंदे गट किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांचा शाहू महाराजांचा विचार जो आहे हा फार महत्त्वाचा आहे. त्यामुळं आम्ही शाहू महाराज kolhapur चे त्यांच्या मागं ताकदीने उभं राहिलो. राजकारण हा माझा काही पिंड नाही. गेली पंचवीस तीस वर्ष मी सातत्याने समाजकारणात काम करत आहे. सामाजिक कार्यकर्त्याची एकदा प्रतिमा तयार झाली की राजकारणामध्ये तो यशस्वी होण्याची शक्यता फार कमी आहे. म्हणजे अनेक अशी उदाहरणं देता येईल. सक्रिय राजकारणामध्ये येण्याचा प्रयत्न मी एकोणीसमध्ये केला होता. काँग्रेसच्या तिकिटावर पुण्यामधनं निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण काही कारणास्तव मला तिकीट मिळालं नाही. मग अंतिमतः मला लक्षात आलं की या राजकीय व्यवस्थेमध्ये मी काही सुटेबल नाही, परंतु या देशाची जी विचारसरणी आहे, संस्कृती आहे ती टिकली पाहिजे, म्हणून आम्ही समाजकारणामध्ये सतत सक्रिय राहू.